हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Bolt. बोल्टचा मराठीत अर्थ खीळ, कडी, पलायन, बाण, अडसर, वज्र, विजेची चमक, विद्युत रेखा, अडसर लावून बंद करणे, धूम ठोकणे, घाईघाईने गपागपा खाणे, उगळणे किंवा बेफाम धावणे होत आहे. बोल्टला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिले वाक्य आहे, The gate will be bolted after 10 PM. दुसरा वाक्य आहे, The thief bolted from the police custody. तिसरा वाक्य आहे, Did you close the bolt of the door? चौथा वाक्य आहे, Don't bolt your foot down like that. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.